Shraddha'S Recipe आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत साबुदाण्याच्या पापुड्या. त्यासाठी मी 1 किलो साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. पापुड्या करण्यासाठी मी हे 2 जग पाणी ठेवलेलं आहे. आता आपण या पाण्याला उकळी येऊ देऊ आणि उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साबुदाणा टाकू. मी पापुड्यामध्ये टाकण्यासाठी हे 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. 1 किलो साबुदाणा आणि 2 किलो बटाटे. आता आपण हे बटाटे स्वच्छ धुवून घेऊ. हे बटाटे धुवून आणलेले आहेत. आता आपण ह्याची साल काढून घेऊ आणि हे बटाटे आपण खिसून घेऊ. आता आपण ह्याची पूर्ण बटाट्याची आधी साल काढून घेऊ. आपल्या बटाट्याची साल काढून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे बटाटे खिसून घेऊ. आता आपण हे बटाटे खिसून घेऊ. अशा प्रकारे आपण हे खिसायचं आहे. आता आपण सगळे बटाटे असे खिसून घेऊ. आपले आलू खिसून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता मी हे आलू स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहे. हे आलूचा खीस मी स्वच्छ 2 पाण्याने धुतलेला आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आली का पाहू आणि त्याच्यामध्ये आधी आपण साबुदाणा टाकून घेऊ आणि नंतर आलूचा खीस टाकू. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ हलवून घेऊ. आपण याच्यामध्ये एका हाताने साबुदाणा टाकू आणि एका हाताने हलवून घेऊ. थोडा थोडा करून साबुदाणा टाकायचा आहे, जेणेकरून याचे गोळे होणार नाहीत. ह्याला आता आपण व्यवस्थित हलवू. आता आपण ह्याला एक उकळी येऊ देऊ आणि ह्याला उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जो बटाट्याचा खीस खिसलेला आहे तो टाकून घेऊ. आपला खीस सगळा टाकणं झालेला आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ आणि ह्याला शिजण्यासाठी कमीत कमी 40 ते 45 मिनिटं लागतात. ह्याला आता आपण व्यवस्थित शिजू देऊ. आपला चीक शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्या पापुड्या घालून घेऊ. आता आपण ह्या पापुड्या घालून घेऊ. असं थोडंसं पळीतलं टाकायचं आहे आणि अशी गोल पळी फिरवायची आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे पापुड्या घालत आहे ते. आता ह्या प्रकारे आपण सर्व पापुड्या घालून घेऊ.
पापुड्या घालून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण या पापुड्या अशाच वाळू देऊ. आपल्या पापुड्या वाळलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान पापुड्या झालेल्या आहेत ते. आता मी तुम्हाला ही पापुडी तळून दाखवते. आपलं तेल तापलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ही पापुडी तळून घेऊ. आपली पापुडी तळलेली आहे, तुम्ही पाहू शकता किती छान पापुडी तळलेली आहे. साबुदाणा किती छान फुललेला आहे ते. आता आपण आणखीन अशाच पापुड्या तळून घेऊ. आपल्या पापड्या तळून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता आपल्या पापुड्या किती ठिसूळ झालेल्या आहेत ते. तुम्हाला जर याच्यामध्ये तिखट टाकायचं असेल तर तुम्ही तिखट पण टाकू शकता. मी या पापुड्या साध्याच केलेल्या आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.